हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, स्वयंपाक करायचा होता, मग म्हणलं चला तुमच्या संग बोलावं जरा. हां, चाललाय स्वयंपाकाचीच तयारी चालली सकाळ सकाळची. हां, स्वयंपाक चालू आहे माझा. तर आता ह्या का मी कुकर ठेवलेला आहे आणि आता बनवणार आहे मस्त छानपैकी हरियाणा स्टाईलमध्ये खिचडी, डाळ आणि तांदळाची खिचडी आणि गंठ्याची चटणी. गंठे म्हणजे कांदा, कांदा कांद्याला इकडे हरियाणामध्ये गंठे म्हणतात. हां, गंठे टमाटर की चटणी. हां, तर चला दाखवते तुम्हाला. चाललंय खेळणं पोराचं, तर मी बनवते. बघा आणि घ्या काळजी सगळ्यांनी. तर चला, हे बघा मस्त कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात मी राईचं तेल टाकलेलं आहे आणि तेलसुद्धा चांगलं हो का कडलं आहे मस्त. कडने हो का लाल झालं आहे, तुम्हाला कळलंच असेल तेल चांगलं कडलेलं आहे म्हणून. हां, तर हे बघा आता मी घेतलं, जेवढे मी तांदूळ घेतल्यात ना तेवढीच मी खिचडीची डाळ घेतलेली आहे. खिचडीची डाळ घेतलेली, जेवढे मी तांदूळ घेतले तेवढीच खिचडीची डाळ घेतलेली आहे. तर आता त्याच्यात टाकणार मी हो का थोडासा लसूण घेतलेला आहे कुटून. आता लसूण आणि हे डाळ आणि तांदूळ तुम्हाला दाखवते पुढं अजून. हो का, आता मी तांदूळ आणि खिचडीची डाळ, आमच्या इकडं आहे ना हरियाणामध्ये ह्या डाळीची खिचडी बनवतात बरं का. आपल्या इकडं कशी कोणची खिचडी असती, ती पिवळी डाळ असती आणि ही पण मुगाचीच डाळ आहे, पण ह्याचे ना छिलके काढलेले नाही आहेत. तर इकडं आपण म्हणलं ना दुकानामध्ये की खिचडीची डाळ द्या, तर मग ती खिचडीची डाळ म्हणलं की हे डाळ द्या त्याला, कारण तिकडं इकडं हीच खिचडी चालते ह्याचीच. तर चला आता मी मीठ टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि त्याचा तडका लावलेला आहे खिचडीला. तर आता मस्त कुकर भरायचा आहे आपल्याला, कुकर भरणार आहे मी. हो का, तुम्हाला असं वाटत असेल ह्या तेलामध्ये करपलं, करपत नाही बरं का ह्याच्यात काहीच, फक्त तेल असं कडवायचं, थंड करायचं राईचं आणि मग टाकायचं. तर काय करपत नाही, काय नाही, काय नाही. दिसायला तुम्हाला असं दिसत असेल. ठीक आहे, चला आता दाखवते तुम्हाला खिचडी झाल्याच्या नंतर. चला हे बघा आता कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात राईचं तेल टाकलेलं आहे आणि आपल्या कुकरला हे बघा व्हायला लागलेलं आहे खिचडी. आता मी हे राईचं तेल टाकलेलं आहे, मस्त कडक व्हायला लागलं आहे ते गरम. आता मी घेतलेलं आहे कांदा, लसण आणि ह्याच्यात हे बघा हिरवी मिरची दिसते का, हिरवी मिरची, धनिया आणि टमाटर. तर ह्याला म्हणतात गंठे, हे गंठे टमाटरा की चटणी. तर आपल्या इकडं म्हणतात कांद्याची आणि टमाट्याची चटणी. ठीक आहे, तर आता मी बनवणार आहे हे बघा हे.
हे बनवणार आहे मी आता. दाखवते, तेल लागले गरम व्हायला. चला, आता मस्त तेल कडक गरम झालेलं आहे. हे का मी कांदा आणि लसण टाकून घेते. नंतर टाकणार आहे मी, कारण मिरची नंतर टाकणार आहे, कारण पोरं आहेत ना, ठसका उठतो लय त्याच्यामुळं. तर कांदा परतून घेणार चांगला आणि नंतर मग आपण हिरवी मिरची, टमाटर आणि धनिया टाकून घेणार आहे मी. चला, हे बघा, मस्त कांदा झालेला आहे ब्राऊन ब्राऊन. आणि आता आपण टाकणार आहे हिरवी मिरची, टमाटर आणि धनिया. हे धनिया म्हणजे ह्याची चटणी बरं का, मस्त उन्हाताणाची आहे ना, अशा चटण्या चुटण्या लय खाऊ वाटतात. हां, तर हे का मीठ टाकलेलं आहे मी. हळदी पण टाकते आणि लाल तिखट पण टाकणार आहे, कारण पोरांसाठी खिचडी बनवली, ही आमच्यासाठी चटणी मस्त झणझणीत झणझणीत चटणी. आता मी घेते त्याला हलवून. तर चला, अशी कोणाकोणाला आवडते चटणी मस्तपैकी उन्हातानाची? चांगले हिरव्यागार मिरच्या लय मोठ्या घालायच्या आणि अशी तिखट बनवायची का नाही, तोंडाला चव आले पाहिजे. <laughs> हां, असे बनवायचे मस्त चटणी. पोरांसाठी बनवलेला आहे खिचडी मस्त. खिचडी पण छान चवदार बनली आहे, पण बाकी हे चव जास्त. <laughs> दाखव दाखव दाखव, त्याचं काय चाललंय दाखव काय हो का. हां, खालीपर्यंत नाही दाखवणार, कारण खाली त्यांनी काहीच घातलेलं नाही आहे. बोंगळा आहे बघा ठेव आणि त्याच्यामुळं काय त्याला दाखवणार नाही, वरचं दाखवती. एवढा मातीत खेळला, एवढा मातीत खेळला ना, सगळं मातीमध्ये झालेला आहे. हाय कर दे, हाय कर दे जल्दी. हा, नो हात कर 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 हाय. तेव्हा तेव्हा त्या पळायला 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 मामाकडे पळायला. हो का, मामा चाललंय मामाचं काहीतरी काम. हाय कर दे.
हाय.
हाय कर दे ऋषी, रोहन, आयुष, हाय हाय कर दे बेटी. हाय. एवढं मातीत खेळतंय, एवढं मातीत खेळतंय ना की त्याच्या मातीचं काय प्रमाणाच्या बाहेरच माती खेळतंय, पूर्ण मातीमध्ये. हां, मग त्याला चांगलं असं धुवून धावून सारखं मातीत आहे बघा. <laughs> झाला तर त्यांचं पण थोडेच दिवस राहिल्यात, तेव्हा पण त्यांचं जाण्याची तयारी करावं लागेल आपल्याला. नका खिचडी व्हायला लागलेली आहे मस्तपैकी. तर आता मी कमी करते गॅस. हे बघा, गॅस कमी करणार आहे, कारण आहे ना मग फुल भरलेला आहे कुकर, त्यातून मग ते बाहेर आलं का नाही पाणी बिणी, मग ते खराब लागते, चांगलं नाही, चव नाही लागणार भाताला, खिचडीला. त्याच्यामुळं कमी आचवर होऊन द्यायचं. आणि मस्त दाखवते तुम्हाला नंतर मी. हा चला, ह्याच्यात पाणी नाही, पाणी टाकायचं नाही बरं का थोडंसुद्धा. आपल्याला मस्त अशीच बनवायची आहे भाजी. आणि झालेली आहे चटणी आपली तयार आहे बघा, मस्त छानपैकी चटणी, अगदी तोंडाला चव देणारी उन्हातानाची एक नंबर चटणी बनलेली आहे बघा. बघा आहे का, छान झाली ना बघा, आहे का, दिसते ना, लय मस्त झालेली चटणी. या सगळ्यांनी चटणी खायला छानपैकी. कोण कोण तिखट खातंय चांगलं माझ्यासारखं, कोणाकोणाला गोड आवडतं, कोणाकोणाला तिखट आवडतं. तर मला तिखट लय आवडतं. तर माझ्यासारखं अजून कोण कोण तिखट खाणार आहे ते पण सांगा. तर चला हे बघा, लांबूनच दाखवती, कारण जवळ दाखवलं ना की ती लाईट बंद होती, मग ते तापमान लय झालंय. गरमी इकडं हरियाणामध्ये एवढी गरमी पडली, एवढी गरमी पडली ना, फोनसुद्धा मनानेच लाईटी लुटी बंद व्हायला लागल्या ह्या फोनाचं पण. तर चला हे बघा चटणी बघा कशी मस्त झालेली आहे. हां छान झाली चटणी बघा. तर चला आता मी उतरवते. आता मला वाटतंय खिचडी पण आपली झालेली आहे. खिचडी संग तर अजून एवढं तोंडी लावायला छान लागेल चटणी बघा. तर चला आता झालेलं आहे. रवीना बनवते रोट्या, आता रवीनाच बनवणार आहे रोट्या, कारण ती हातावरच्या मस्त बनवती आणि पोरांसाठी बघू पोळपाट बनवती आणि माझ्यासाठी हातावरची रोटी रवीना बनवत असते. मला तिच्या हातची रोटी चांगली लागते खायला. तर चला आता मी दाखवते पुढं अजून. हा चला, तर मला म्हणलं ना हो का रोट्या चालल्यात रवीनाच्या बनवायच्या. रवीना लागली हातावरच्या रोट्या बनवायला छानपैकी. चला स्वयंपाक झालेला आहे आपल्या सकाळचा बरं का. सकाळचा स्वयंपाक झालेला आहे.
बाई बाहर बाहर है भाई, बाहर गाड़ में।
आजा तात्ता, अरे तात्ता तात्ता, तेव्हा का चालल्या तिथे रोट्या बनवायच्या रवीनाचं. बघा ह्या का रोट्या चालल्यात रवीनाच्या, कशा फुगत्यात. दुसरीकडनं पण हा हातावरच्या आहेत बरं का ह्या. हा का देखा ओरेन देखा, ह्या का कशी लाल बुंद मस्त बनवल्यात का नाही रोट्या. ह्या का एकच नंबर चटणी संग.
चटणी समोर संग रोट्या एकच नंबर लागणार बघा ह्या. हो का चटणी, हे आहे चटणी. चला आता चालल्या तिच्या रोट्या बनवायच्या. हाय कर दे रवीना. चला हे बघा मस्त खिचडी आपली तयार. ह्या बघा ह्याच्यात दही टाका मस्तपैकी. हे बघा ही आहे खिचडी, डाळ तांदळाची खिचडी. खिचडी खिचडी खिचडी. बघा आहे का कशी वाटली खिचडी. हे दुपारचं, सकाळचं दुपारचं जेवण आहे बरं का. आता संध्याकाळी बघू आता परत बनवल मी. हे बघा तर चला बघा आजचं मस्त जेवण कसं आहे. ह्या का हातावरच्या रोट्या, हा मस्त चटणी, गंठे टमाटरा की चटणी म्हणजे टमाटर कांद्याची चटणी आणि आपला खिचडी भात. असा पातळ असतो बरं का, लय पातळ असतो खिचडी भात. तर चला आजचं जेवण कसं झालं ते सांगा. भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी या जेवायला, हां सगळ्यांनी या जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि सगळ्यांनी उन्हातान्हाचं बरं का थंड पाणी वगैरे लिंबू पाणी पित राहा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. तर चला हे बघा मस्त सगळ्यांना वाढलेलं आहे जेवण. तर हे बघा सगळे बसलेले आहेत. हे बघा रेषे पण बसला. हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे रेवना. आयुष हाय हाय कर दे, हाय कर दे बेटी, हाय कर दे, हाय हाय कर दे आयुष. झिंगाट हाय कर दे. अंशी हाय कर दे अन्वी. हो चाललंय जेवण आता सगळ्यांचं. आणि या जेवायला मस्तपैकी. चला हे बघा.